घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यासह राजाराम बापू पाटलांविरोधात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचे कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडसाद उमटले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र चंद्र पवारच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करण्यात आला पडळकर विरोधात घोषणा देऊन त्यांच्या काळे फासण्यात आले यावेळी गोपीचंद पडळकर यांचा मंगळसूत्र चोर हरामखोर भडवा अवकाथ नसलेला अशा शिव्यांची लाखोली घालून निषेध केला गेला कडवा कड़वा है है, है। करा करा सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सावंत यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले यावेळी प्रसाद रेगे शिवाजीराव घोगळे साबा पाटकर उत्तम सराबदार अनंत पिळनकर सचिन पाटकर नजीर शेख युवती जिल्हाध्यक्ष सावली पाटकर सुधा सावंत पुंडलिक दळवी बावतीस फर्नांडिस देवेंद्र टेमकर नंदू साटेलकर नईम मेमन अंजला नाईक रजब खान दानिश तहसीलदार देवेंद्र पिळणकर उत्तम तेली महेश चव्हाण बाळा मसूरकर संतोष चव्हाण राजू वाघाटे रोहित वाघाटे रमेश रावराणे प्रितम रावराणे तुषार पिळणकर सुजल शेलार आदी पदाधिकारी उपस्थित होते राज्याचे माजी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या विषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्या अर्वाजच्या भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद च्या पुतळ्याला त्याच्या प्रतिमेला काळापासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलं सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने एस एम जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंसूत प्रणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता परंतु ज्या वेळपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोक आहेत जी या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याचा दैशा, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद ही दुर्दैवाची गोष्ट आहे दोन महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारीसारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती आणि म्हणून आदरणीय राजारामबापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं ज्याने महाराष्ट्राला सहकार सर्व काय असते ती दाखवली अशा राजारामबापू पाटलांविषयी घाणेड शब्द बोलण्याची हिंमत मुळे झालेली आहे भाजपच्या नेत्यांना मा झालेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते ने मान्य जन जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या करणे कुत्र्याने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने नेते जमलेलो आहोत हा गोप्या पडळकर चोर हरामखोर ह्याची लायकी नाही ह्याची है, अवकात नाही जयंत पाटील गेले पन, पन्नास वर्ष या राजकारणात आहेत कधी कोणाला अपशब्द बोलले नाहीत हा काल भृता चोर आलेला मंगळसुद्धा चोर भडवा गोप्या पडळकर तुझ्यात एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तरी चौकात येतो तुला तुडवला की आम्ही सोडणार नाही भाडव्या तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्राला आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून पत्राच्या माध्यमातून या भाडव्या गोप्या पडळकर पर्यंत पोहोचवा त्यात जर हिंमत त्यालाच आहे का बापाने काढलेला असला तर त्याने आम्हाला कुठेही बोलवा आम्ही तर जायची आम्ही तयारी आहे भडव्या तोंड सांभाळून बोल तुमची जी भाषे हाकून काढल्याशिवाय बोलणार हा भडवा मुंबई सुद्धा तो तीन दिवस राजकारणात येऊन आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांवर चर्चा करतो हा भाजपने पाहिलेला कुत्रा आहे असंच म्हणेन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आमची विनंती नाही असल्या कुत्र्यांना लाच मारून हाकुलून द्या पक्षात ना त्या येणाऱ्या काळात अक्का महाराष्ट्राते उठेल कुठल्याही नेत्यावर बोलणार आम्ही राहणार नाही याला सोडणार नाही ही धमकी समजा ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका